येवलेवाडी येथे दिव्य व भव्य कार्यक्रम संपन्न. पुणे कोंढवा येवलेवाडी येथे bhairv kranti sena व जय भैरवनाथ सामाजिक संस्था यांच्या वतीने एक दिव्य, भव्य व ऐतिहासिक कार्यक्रम अत्यंत उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात एकोणावीस विविध जातींचा समावेश असून शेकडोच्या संख्येने सर्व समाज घटकांचे बांधव भैरव क्रांती सेनेच्या नेतृत्वाखाली एकत्र आले होते. या कार्यक्रमास विविध क्षेत्रांतील दिग्गज मान्यवरांची उपस्थिती लाभली. कार्यसम्राट आमदार योगेश अण्णा टिळेकर यांच्या शुभहस्ते कलाकार व विशेष सन्मान पुरस्कार दोन हजार पंचवीस ते दोन हजार छब्बीसचे वितरण करण्यात आले. तसेच जय भैरवनाथ सामाजिक संस्थेच्या पदाधिकाऱ्यांमार्फत भैरव क्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष विजय जाधव यांच्या उपस्थितीत तीनच्या जात प्रमाणपत्रांचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमात विविध कलाकारांनी आपल्या कला सादरीकरणातून समाजाची समृद्ध परंपरा आणि सांस्कृतिक वारसा प्रभावीपणे साजरा केला. कलाकारांच्या सादरीकरणामुळे कार्यक्रमाला वेगळीच रंगत प्राप्त झाली. या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक भैरव क्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष विजय जाधव यांनी उपस्थित सर्व मान्यवरांचा यथोचित सन्मान केला. यावेळी त्यांनी संस्थेच्या मागील कालखंडातील सामाजिक, शैक्षणिक व जनहिताच्या कार्याचा सविस्तर आढावा उपस्थितांसमोर मांडला. आपल्या भाषणात विजय जाधव यांनी सांगितले, bhairv kranti sena ही सर्व समाज घटकांना एकत्र आणणारी संघटना आहे. आगामी काळात प्रत्येक जिल्ह्यात संघटन बांधणी करून सेनेची ताकद अधिक प्रभावीपणे उभी केली जाईल.